सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या बेछूट गोळीबारात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या सर्व मृतांना सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीच्या भोंसला कॅम्पसमधील शहीद स्मारकाजवळ श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भिडे, कार्यवाह मिलिंद वैद्य, चेअरमन अनंत देशपांडे, कमांडर संदीप पुरी, सपना पंडा यांनी स्मारकाच्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केले, तर कॅडेटने वाद्यवृंदांच्या साथीनं सलामी देत श्रद्धांजली वाहिली. स्कूलचे प्राचार्य मेजर विक्रांत कावळे, वैशाली कुलकर्णी, नीता पाटील, मेघा वरखेडे आदी विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते.
श्रद्धांजली.
त्याचप्रमाणे भोसला मिलिटरी कॉलेजमधील कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत श्रद्धांजली वाहण्यात आली.
जो अभी जम्मू कश्मीर में पहलगाम डिस्ट्रिक्ट में जो अभी परसों हमला हुआ है, जो टेररिस्ट ने एक नेवी अफसर और सत्ताईस अन्य भारतीय नागरिक को शहीद मार डाला, उसमें हम बहुत निंदा करते हैं और हमको पूरा भरोसा है कि मोदी सरकार और जो भारतीय सरकार है वो इसका करारा बदला लेगी. इसके कल मोदी जी ने, माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने कैबिनेट कमेटी ऑन सिक्योरिटी की मीटिंग बिठवाई दिल्ली में और बहुत सारे अन्य फैसले लिए हैं, जिसमें से पहला एक अन्य मुद्दा, मुख्य मुद्दा है कि जो भारत में भारत की सिंधु नदी है, जिसको इंड इंडस रिवर भी बोलते हैं, उसमें से पानी जो पाकिस्तान में जाता है वो उसका पानी बंद कर दिया है. इसको इंडस वाटर ट्रीटी भी बोलते हैं, उसको पानी बंद कर दिया है, जिससे उनके जो रोज़ की ज़िंदगी में जो पानी यूज़ होता है या खेतों में पानी यूज़ होता है वो पानी उनको ना मिले. और जो अटारी वाघा बॉर्डर का जो ट्रेड रूट है वो भी वाटर बंद कर दिया है, जिससे जो खाना या जो अनाज उनके पास जाता है वही बंद हो गया है. तो मेन मुद्दा है उनको शारीरिक या शारीरिक तंग नहीं करेंगे, उनको मानसिक तंग करेंगे, जिससे उनका खाना पानी बंद कर देना. वैसे thank you, जय हिंद.
उनके सारे जो रेजिडेंट्स इंडिया में हैं उनको यहाँ से रवाना कर दिया जाएगा. और ऐसे भी बोल दिया गया है कि जो पाकिस्तान एम्बेसी इंडिया में है उनको सात दिन में पैक करके सब सामान लेके वापस पाकिस्तान भेज देना चाहिए. और ऐसा बोल दिया गया है कि इंडिया की जो एम्बेसी पाकिस्तान में है वो पाँच दिन में सारा सामान लेके वापस इंडिया आ जाएगी. इंडिया ने घोषित कर दिया है कि ना हमें दुश्मनी चाहिए, ना हमें दोस्ती चाहिए और ना हमें दुश्मन चाहिए. हमें सारी तरीके से नाते तोड़ देने हैं, कोई भी को, कुछ नहीं करेंगे.
काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी जो अतिशय निर्दयपणे हल्ला झाला, हल्ला अशा लोकांवरती झाला की जे पर्यटनासाठी गेलेले होते, ज्यांच्या हातामध्ये कुठलीही शस्त्र नव्हती, अस्त्र नव्हती, ज्यांना कुठलीही कल्पना नव्हती, अशा लोकांवरती हल्ला करून हे अतिरेकी किती निर्दय आहेत आणि कुठल्याही थराला जाण्याची त्यांची तयारी आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय दुःखद घटना खरी तर, परंतु या घटनेवरनं आपल्या सर्व भारतीयांनी, विशेषतः भारतात भारतात राहणाऱ्या तरुणांनी, मग ते मुलगा असो मुलगी असो, यांनी केवळ शरीराने नाही तर मनाने सुद्धा खंबीर होण्याची गरज आता निर्माण झालेली आहे आणि ती काळाची गरज आहे. हा प्रयत्न आम्ही इथे रामभूमीमध्ये सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीच्या सर्व युनिट्समध्ये शिकणाऱ्या रामदंडींवरती त्यांच्या मनात हे संस्कार करण्याचा तर प्रयत्न करतच आहोत, परंतु आज सर्व भारतामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये शिकणाऱ्या सर्व तरुणांना, मुलांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना या संदर्भामध्ये प्रबोधन करणं, त्यांची मानसिकता तयारी करणं, त्यांची शारीरिक तयारी करणं, आरेला कार्य विचारण्याची तयारी त्यांची असली पाहिजे असा प्रयत्न करणं आता गरजेचं झालेलं आहे. आपण सर्व जाणताच की आपल्या राज्यकर्त्यांनी, विशेषतः पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी, गृहमंत्री साहेबांनी, शहा साहेबांनी, त्याचप्रमाणे आपल्या राजनाथ सिंगजींनी अतिशय संयमाने पावलं उचललेली आहेत. नाहीतर ता तापटपणे जर याचा विचार केला असता तर आपण पाकिस्तानवरती आत्ता हल्ला पण करू शकलो असतो, परंतु तसं झालेलं नाही.
त्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे. सर्वांना त्यांच्या विचारांचा संधी देऊन सर्वसमावेशक निर्णय घेण्याची ही जी मानसिकता आज राज्यकर्त्यांनी दाखवलेली, त्याचं मी खरंच स्वागत करतो. ही पण काळाची गरज आहे. केवळ आततायी धोरण करून काहीतरी करण्यापेक्षा सर्वसमावेशक विचार करून करण्याची जी गरज आहे ती आज आपल्या राज्यकर्त्यांनी दाखवून दिलेली आहे. परंतु तेवढ्यापुरतंच मर्यादित आता राहून चालणार नाही. गेल्या सत्तर वर्षांपूर्वी आपली जी सामरिक परिस्थिती होती, जी ताकद होती, त्याच्यापेक्षा कितीतरी पटींनी आज आपल्या भारताची ताकद वाढलेली आहे. शस्त्रसामुग्रीने आपण परिपूर्ण आहोत. एक निगोशिएशन करण्याच्या आपण आज स्टेजला आलेलो आहोत. आजपर्यंत केवळ फक्त ऐकत होतो, आज आपल्याला सांगण्याची आपली हिंमत आहे. परंतु ह्याच जोडीला आपल्या सर्व भारतीयांनी, सर्व नागरिकांनी या राज्यकर्त्यांच्या, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, या राज्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ही आज काळाची गरज आहे. मी सर्वांना आवाहन करतो, आपल्या सर्व पत्रकारांच्या मार्फत, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत मी सर्व भारतीयांना आवाहन करतो की सर्व एकजूट होऊन राज्यकर्त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी उभे राहा, मजबूतपणे उभे राहा, त्यांना ताकद द्या. ही आज काळाची गरज आहे. धन्यवाद.
प्राचार्य डॉक्टर दिनेश नाईक, उपप्राचार्य जगदीश भावसार, मुख्य परीक्षा अधिकारी प्रदीप इखनकर यावेळी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.